तुम्ही किती ज्ञानी आहात, तुमचं वाचन किती आहे, तुम्ही किती पंडित आहात, तुम्हाला किती कळतं, तुमच्याकडे किती ज्ञानाचा साठा आहे, यापेक्षा तुमचं ज्ञान लोकांच्या किती उपयोगाचं आहे आणि ते लोकांच्या समाजाच्या उपयोगासाठी कशा पद्धतीने येणार आहे हे जास्त महत्वाचं आहे. अनेक असे लोक पाहिले आपण, प्रचंड ज्ञान होतं, प्रचंड पंडित होते, सगळं काही पाठांतर होतं, पण ते त्यांच्या सोबतच गेलं, समाजासाठी त्याचा काडी मात्रही उपयोग झाला नाही. मग तुमचं ज्ञान लोकांच्या कामी यावं, समाजाच्या कामी यावं, समाज उपयोगी व्हावं असं वाटत असेल तर तुमच्याकडं आहे त्या ज्ञानाची उत्तमरित्या मांडणी करण्याची कला असली पाहिजे. अर्थातच तुमच्याकडं वक्तृत्व कला असली पाहिजे. तुमच्याकडचं वक्तृत्व तुमचं आहे ते ज्ञान लोकांना देत असतं आणि म्हणून चांगला वक्ता हा समाजामध्ये वैचारिक परिवर्तन घडवून आणू शकतो. पण तो चांगला वक्ता असला पाहिजे. उत्तम वक्ता समाजामध्ये परिवर्तन करत असतो आणि म्हणून तुमच्याकडचं फक्त ज्ञान महत्वाचं नाही, तुमचा फक्त अभ्यास महत्वाचा नाही, तुमचं फक्त नॉलेज महत्वाचं नाही, तुम्ही मिळवलेलं पुस्तकातलं ज्ञान, तुम्ही मिळवलेल्या ओव्या, तुम्ही मिळवलेले स्लोगन, तुम्ही मिळवलेलं पुस्तकी इतर ज्ञान हे फक्त तुमच्या पुरतच जर मर्यादित राहिलं तर आहे त्या ज्ञानाचा उपयोग समाजाला होत नाही आणि म्हणून तुमचं ज्ञान हे समाज उपयोगी असत नाही. म्हणून तुमच्याकडे किती आहे, तुमच्याकडे काय आहे यापेक्षा तुमच्याकडे जे आहे ते समाजापर्यंत जातंय का, तुमचं ज्ञान समाजापर्यंत पाझरत गेलं पाहिजे आणि तुमच्या ज्ञानाचा ओलावा समाजाला मिळावा आणि त्या ओलाव्यानं समाज समृद्ध व्हावा, परिवर्तन व्हावं समाजात. त्यासाठी तुमच्याकडं तुमचं ज्ञान पाझरून देण्यासाठी, तुमच्या ज्ञानाने समाज प्रफुल्लित करण्यासाठी तुमच्याकडं असावं लागतं ते वक्तृत्व कला. आणि वक्तृत्व कला ज्या लोकांकडे आहे अशा लोकांनी समाजामध्ये वैचारिक परिवर्तन घडवून आणलं, त्या वक्त्यानं समाजात बदल घडवला. म्हणून तुमच्याकडं ज्ञानासोबतच वक्तृत्वाची जोड असली पाहिजे. तुमच्या ज्ञानाला वक्तृत्वाची जोड असेल तर तुमचं ज्ञान समाज उपयोगी होतं, समाजाच्या कामी येतं. तुम्ही मिळवलेलं ज्ञान तुमच्या सोबतच जर गेलं तर त्याचा उपयोग होत नाही. शेवटी जगायला तर सगळेच जगतात, असं होऊ नये. चंद्राच्या शीतल छायेत त्यानं निद्रा घेतली, सूर्यस्नानाचा आनंदही लुटला, हे करीन ते करीन म्हणत आयुष्य जगला आणि एके दिवशी काही न करताच त्याचा ग्रंथ आटोपला.
आपण काहीतरी केलं पाहिजे समाजात आणि त्यासाठी तुमच्याकडे असलं पाहिजे वक्तृत्व. ज्ञानी बनाच, पण त्याच सोबत चांगला वक्ता सुद्धा बना. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.